या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहरातील शेळगी पुलाजवळ गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास एका कारला आग लागल्याची घटना ताजी असतानाच शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास सिव्हिल चौकातून जात असताना अचानक दुचाकीने पेट घेतला. यामुळे दुचाकी चालवणाऱ्या तरुणाने धावत्या दुचाकीवरून उडी मारून स्वतःला वाचवले. ही घटना घडल्यानंतर दुचाकी चालवणारा तरुण जवळपास अर्धा तास भेदरलेल्या अवस्थेत होता. तो कोणालाही बोलण्याच्या स्थितीत नव्हता. नागरिकांनी धीर दिल्यानंतर त्याने हकीकत सांगितली. धाराशिवचा तरुण हा दुचाकीवरून सिव्हिल चौकाकडे येत असताना अचानक गाडीच्या इंजिन भागातून आग भडकली. काही सेकंदात आगीचा प्रचंड भडका उडाला. बाईक जळताना पाहून चालकाने त्वरेने बाईक सोडली आणि रस्त्यावर उडी मारली. या सतर्कतेमुळेच मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल तत्काळ घटनास्थळी दाखल झाला. जवानांनी मोठ्या शिताफीने आग आटोक्यात आणली. आग विझवल्यानंतर बाईकचा फक्त सांगाडा शिल्लक राहिला होता.
पोलीस कंट्रोल येथून रविवारपेठ अग्निशामक केंद्र येथे कळवण्यात आले की सिव्हिल चौक येथे टू व्हीलर गाडीला आग लागलेली आहे. सदर बातमी आम्ही आमचे दुधाळ साहेब यांना कळवून आम्ही 2917 रविवारपेठ येथील फायर गाडी या ठिकाणी घेऊन आलो. आगीची तीव्रता मोठी होती आणि आम्ही पाण्याचा मारा करून गाडी संपूर्णपणे आग विझवलेली आहे. सदर माहिती पोलिसांना ही कळवलेली आहे आणि आमच्या साहेबांना देखील कळवलेली आहे. सदरचे हे दुधाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी कारवाई झालेली आहे.
गाडी कोणती आहे सर? नंबर प्लेट काय माहिती झाली का? कोणती गाडी आहे, मालक कोण आहे, काय माहिती?
आता विचारणा केली असता मालक विनीत कावळे म्हणून आहे आणि गाडी हे ते राहणार आहेत धाराशिवची.
धाराशिव. किती नुकसान झालेलं आहे गाडी सध्या काय?
हा, असं त्यांनी सांगितलं. अंदाजे त्यांनी सांगितलं 1 लाख रुपये पर्यंत नुकसान असं मालकाच्या सांगण्यावरून कळण्यात येतं.
मग आग कशी लागली, काय प्राथमिक माहिती?
आग त्यांना पण सांगू शकत नाही की आम्ही कशी, मालक पण सांगू शकत नाही की आग कशाने लागली.
ओके.